नमस्कार, गुड मॉर्निंग. तर पहा, आज आपण आलोय मस्त छान छान सकाळी सकाळी राईड करायला. आताशी इथं सनराईज. इकडे बॅक कॅमेरा करून पहा, हे बघा, आताशी सूर्य उगवलेला आहे आणि एक एक राईड करायला. तर राईड केल्यानंतर ना आपण, ओ चला, तर चला, आपल्याला जायचं आतमध्ये बोटिंग करायला. आणि आता आपण चाललोय जॅकेट घालायला. बघा, इकडे सगळे आहेत आणि सकाळी सकाळी वाजलेले 6:30 ते 6:45. हे बा, इकडे आलेलं आहे सूर्य आणि इकडे आम्ही आता जाणार आहे बोटिंगमध्ये सगळेजण, कारण की आपली आज ट्रिप संपत आहे. ट्रिपचा आहे शेवटचा दिवस म्हणून जाणार आहे. ओ.
चला, हाय, मस्त वाटते सकाळी सकाळी.
चला, आता जॅकेट घालायचे पटापट. सगळ्यांनी नंबर लावले तिकडे जॅकेट घालायला.
कसं जायचं? तिकीट करता येतं.
तिथून.
पतला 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 होकर बैठिए, 3 दिन हो जाएगा.
जाड पातळ, जाड पातळ बसा.
मिक्सिंग होकर बैठ जाए, हो जाएगा. हाँ, 3 दिन करके हो जाएगा, मिक्सिंग करके बैठिए.
3 दिन हो जा रहा है. चलो, दोघं राहिलो आम्ही दोघं.
चलो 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 चलो.
भैया, हम फोटो काढू द्या मला.
चला चला, सगळे एक एक करून आम्ही आता बोटिंग सफारीला निघालेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट, सूर्य उगता क्षणी किती सुंदर असं हे दृश्य, जसं काही सोनं पाण्यात पडलेलं आहे समुद्रामध्ये, असं हे सुंदर दृश्य तुमच्याबरोबरती शेअर केलेलं आहे.
चला, आतमध्ये 10 मिनिटं थांबायचं.
ड्रायव्हर बघ.
खाली बघा, जास्त डोळा फिरतात त्यांनी कुठे डोळा खाली पाण्यात.
बारीक करून मागे जाऊ दे हळूहळू. बाबूकडे या. मागच्या मागच्या दिसतं.
दिसतं सगळे.
तर समुद्रावरती कोणाला फिरायला आवडत नाही? मस्त खळखळणाऱ्या लाटा आणि हे सुंदर असं दृश्य पाहताना सर अगदी मनप्रसन्न होऊन जातं बरं का. आणि आज सकाळी सकाळी आमची बोटिंग सफारी करायची ठरलं होतं, तर छान अशी एक मस्त आम्ही राऊंड मारून आलेलो आहोत. किती सुंदर हे नजराणा. निसर्गाची किमयाच, बाकी दुसरं काय हो. पण या निसर्गासारखंच किंवा या समुद्राच्या लाटांसारखं खळखळणारं हसू आपल्या जीवनात आपणच आणले पाहिजे. आणि खूप सुंदर अशा या लाटा खळखळणाऱ्या आवाजात आपण सुद्धा अगदी न्हावून निघतो. आणि अगदी शांत आतमध्ये गेल्यानंतरनं शांत असा हा समुद्र अगदी मनाला प्रसन्न करून टाकतो. पण आतमध्ये जर तुम्ही पाहताल तर लाटा अगदी शांत होत्या, पण मनात भीतीसुद्धा होती बरं का. तर चला, मस्त आमची सफारी झालेली आहे.
तर चला, मस्त राईड करून आलेलो होतो आम्ही आता. आणि सांगायचं म्हटलं तर सगळं एकदम फर्स्ट टाईम ना आम्ही गेलो होतो, पण बाकीचे जे आहेत मम्मी पप्पा वगैरे त्यांना घेऊन आम्ही फर्स्ट टाईम गेलो होतो राईडमध्ये. म्हणून म्हटलं साधीच अशी सर्वांना घेऊन गेलो आतमध्ये, मस्त वाटलं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हटलं तर सगळ्यांना मम्मीला आणि पप्पांना वगैरे पहिल्यांदाच घेऊन गेलो, त्यामुळे त्यांना थोडीशी जास्ती भीती वाटत होती आणि एक्साइटमेंटसुद्धा होती छान. आणि म्हणून आता आम्ही आलो आता राईड करून, आता जाऊया चला नाश्ता पाणी वगैरे. पुढचा काही प्लेस असणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करेन मी. Please stay on Sheetalu blogs.